नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस खूप तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर चला, दसरा जो आहे तो अर्ध्याच्या वर झालेला आहे, थोडासा बाकी आहे आता. किचन भांडी वगैरे सगळं झालेलं आहे. कपडेसुद्धा मोठे मोठे जवळपास सगळे झाले आहेत, 2-3 बाकी आहेत, पण बाहेर जागा नाही वाळायला. आणि झाडाला आज मस्त फुलं आलेली आहेत, हे बघा छान फुलं आलेले आहेत. आजच्या देवपूजेपुरते तरी आलेले आहेत, एवढे तरी फुलं दारात यायलाच पाहिजेत, पण काळजी अभावी तेवढे येत नाहीत. असो, नाश्त्याला पोहे करायचे आहेत, सगळीकडे कपडेच कपडे दिसतात आणि आता पण कपडे धुतलेत म्हणून घाम आलेला आहे.
तर चला, आजचा जो हा दिवस आहे तो साफसफाईचा दुसरा दिवस आहे आणि आज थोडीशी सकाळूनच केलेली आहे थोडीशी साफसफाई, जास्तीची काही केलेली नाही आहे, कारण बाहेर तुम्हाला काल सांगितलेलंच आहे जागा वगैरे कमी आहे.
हे सर तुला.
आणि कालचा जो व्हिडिओ केला त्याच्यानंतर राहिलेली जी साफसफाई होती ती मी करत होते. जे की भांडे वगैरे पडलेले होते तेवढे घासून घेतले, फ्रीज वगैरे जे आहे ते क्लीन करून घेतलेलं आहे. आता कपाटाचा ड्रावर बाकी आहे आणि कपडे तेवढे बाकी आहेत आणि देवघराची पण बाकी आहे, तर देवघराची उद्या करणार आहे घट बसायच्या वेळेस.
आता जरूर घालू नको.
आणि हे बघा, फ्रीज वगैरे क्लीन केलं आणि मिक्सर जे आहे ते राहिलेलं आहे आपलं क्लीन करायचं.
मिक्सर किती घाण झाले माझं बघा.
किती घाण झालेलं आहे मिक्सर, खूप दिवस झाले म्हणजे याला चांगले 8-10 दिवसामध्ये ह्या व्यवस्थित असा हात वगैरे फिरवून झालाच नाही.
आता तुम्हाला सगळं क्लीन केल्यावर दाखवते मी, क्लीन करत बसत नाही.
थोडंसं दुर्लक्ष झालं की हे असं होतं बघा. तर हे बघा, आता मिक्सर जे ते आहे ते आपलं क्लीन झालेलं आहे.
कसं केलंय स्वच्छ.
म्हणजे तुम्हाला मी फक्त अगोदर दाखवलं आणि नंतर क्लीन केल्याच्या नंतरच दाखवलेलं आहे. तर छान असं क्लीन करून घेतलेलं आहे मी मिक्सर. आणि आज मी नेसलेली आहे 20 वर्षापूर्वीची जुनी साडी. ही साडी जी आहे ती माझं लग्न झालं त्यावेळेस माझ्या सासऱ्यांनी घेतलेली आहे. आमच्या तिघी नंदांना, एक चुलत जाऊ आणि मला, अशा 5 साड्या घेऊन आलेले होते. तर सगळ्यांना वेगवेगळी दिलेली होती आणि मला जो कलर दिलेला आहे त्यांनी तो त्यांच्याच मनाने दिलेला होता. बाकी मुलींना त्यांच्या त्यांच्या हाताने घ्यायला लावले होते आणि मला मात्र म्हणले हा कलर हिला छान दिसेल म्हणून हा कलर मला दिलेला होता.
चहा घ्या बरं पोरी हो.
तर असं मीही ती आवडीने घातलेली आहे. आणि पहिल्या वेळेस मामाच्या इथं सुद्धा गेले होते ही साडी नेसून, तर सगळेजण विचारत होते त्या टायमाला ही साडी कोणी कधी घेतली, कशाला घेतली म्हणून, कारण काटापदराच्या साड्या त्यावेळेस जरा कमी होत्या आणि खूप म्हणजे आश्चर्य वाटायचं की खूप छान साडी घेतली म्हणून. आणि ही साडी खरंच खूप छान निघलेली होती, नाशिकमध्ये घेतलेल्या होत्या ह्या साड्या. तर चला असो, ते अजूनपर्यंत मी जपून ठेवलेली आहे. आणि ते सगळं झाल्याच्यानंतर काय केलेलं आहे, मसाल्याचा डब्बा, चहा पाणी केली आणि मसाल्याचा डब्बा जो भरून ठेवायचा राहिला होता माझा क्लीन केलेला तो भरून ठेवलेला आहे.
जिरे मोहरी घालून कांदा भाजून घेतलेला आहे मी. आज भाजीला काहीच नव्हतं, त्यामुळे थोडीशी मिक्स भाजी करावं म्हटलं, म्हणून थोडासा गोबी जो आहे फ्लावर तो चिरून घेतलेला आहे, गरम पाण्यात धुवून घेतलेला आहे ह्याला. आणि हा एक टमाटा आणि एक बटाटा चिरून घेतलेला आहे. तर म्हटलं चला थोडीशी मिक्स करूया, कशी होती काय माहिती मिक्स भाजी. आमच्या इथे जास्त काही नवीन करून बघितलं की खात नाही येत, प्रॉब्लेम हा होतो. तर थोडीशी हळद घालते, थोडासा मसाला, कांदा लसूण मसाला मी थोडासा जास्त वापरते कारण माझ्याकडे दुसरा मसाला नाही आहे. आणि जो गरम मसाला आहे ना त्यानं काय होतं, थोडासा भपका होतो, मग थोडासा टाकत असते नकळत, आणि थोडंसं लाल तिखट बस. आणि याच्यामध्ये टाकून घेते टमाटर आणि बटाटा. त्याचमध्ये ही गोबी पण गरम पाण्यात धुतल्यामुळे काय होतं, फ्लावरचा वास येत नाही आणि त्यामध्ये कसं असं थोडासा मवा किंवा थोडंसं कीटकनाशक फ्लावरमध्ये थोडी तरी असतात, एक अर्धा तरी पण असतोच. तर त्यामुळे ते काय होतं, स्वच्छ निघून जातं आणि गोबीचा पण वास येत नाही. मी जास्त करून ह्याला गोबीच म्हणते, मला फ्लावर कमी प्रमाणामध्ये म्हणण्याची सवय आहे. बघा, सगळे हलवून घेतले. शेंगा आणल्या होत्या त्या तव्यावरती भाजायला टाकलेल्या आहेत. चला भाजी झालेली आहे, आज भाकरी करून घेते.
नाश्त्याला केले होते पोहे.
तर आज भाकरी केलेल्या होत्या. रोज रोज चपात्याला सुद्धा कंटाळतात आणि म्हटलं चला सर्वच जण खातील भाकरी. ह्यांनासुद्धा सकाळी डब्याला मुगाची डाळ आणि भाकर दिलेली होती भाजून, म्हणून मी सगळ्यांनाच भाकरी केलेली आहे. तर इथं आपली भाजी वगैरे झालेली आहे. भाकरी जी आहे ते मी गॅसवर भाजायच्या सोडून दिलेल्या आहेत, कारण असं म्हणतात की गॅसवर कुठलेही पदार्थ भाजून खाऊ नये, त्यांना आपल्या शरीराला धोका असतो. त्यामध्येच आजकालचं अन्न सगळं हायब्रिड झालेलं आहे, त्यामुळे म्हटलं नको.
फ्लावर झालेली आहे आपली.
कणीस मात्र तेवढं गॅसवरच भाजून खाते मी, कारण मला शिजलेलं जास्त आवडत नाही, भाजलेलंच आवडतं. तर चला भाकरी मात्र प्रयत्न करते सगळ्या तव्यावर भाजण्याचे. मी भाकरीच करून घेते आधी, कारण का तर नवरात्रामध्ये ह्यांनी कोणी भाकरी खायची नाही तर, आणि असे आता बऱ्याच दिवस झाले चपात्या चपात्या खाऊन कंटाळ येतं, तर म्हटलं खातील भाजी भाकरी. तर भाकरी करताना थोडासा राडा झालेला आहे, तर होतो कधी कधी, म्हणजे एकदम दुर्लक्षपणाने भाकरी केल्या. दुर्लक्ष म्हणजे पटपट करण्याच्या नादात अगर हा पसारा तसा ठेवला तर दुसरा पसारा होऊन बसतो, त्या नादामध्ये असं भाकरीचा सुद्धा राडा होतो. तर चला क्लिनिंगमध्ये राहिलेलं होतं कपाटाचं आणि थोडंसं म्हणलं हात मारून घ्यावा थोडंसं फर्निचरवरती. फर्निचर काही जास्तीचं नाही आपलं, उगं थोडंफार देवघर आणि कॉट वगैरे आहे आणि ड्रॉवरवर वगैरे हात फिरून घ्यायचा होता. तर फर्निचरला लिक्विड प्रमाणामध्ये जर आपल्याला मारायचं असेल तर आपण डी सेवननं मारू शकतो, त्यांना चांगलं राहतं, छान शाईनसुद्धा येते. आणि नसेल ते तर माझ्याकडं तर नाहीच आहे, मी म्हणजे जास्त करून लिक्विड आणण्याचा प्रयत्न पण करत नाही आहे. आता ते वस्तू टिकू न टिकू याचा तर विचारच करत नाही आहे, कारण आपल्या जास्त काही एवढ्या हेवी पण वस्तू नाही येतं आणि जास्तीच्या हे पण नाहीत, मिडियम प्रमाणामध्ये आहेत. तर त्याला मी शॅम्पूचं पाणी करूनच हात मारून घेतलेला आहे. आणि कपाटावरती थोडासा ग्लास क्लिनिंग करण्यासाठी आपल्याला थोडंसं कोलगेट वगैरे टाकून केलं तरी पण होऊन जातं, पटकन छान निघतो त्यांनासुद्धा ग्लास. तर तो ग्लास मात्र मी ह्यांना सध्याचा क्लीन केलेला आहे, नंतर त्याला पुसून घेणार आहे, पण हात मात्र सध्याचा हाच मारून घेतलेला आहे. चला देवपूजा वगैरे सुद्धा झालेली आहे. तर कॉटवरती टेबलवरती कोण कोण असा पसारा ठेवतो, मी तर कितीही पसारा उचलू दे, कितीही घर क्लीन करू दे, 2-4 दिवस व्यवस्थित राहतं, जास्तीत जास्त 8 दिवस. 8 दिवसाच्या नंतर जशाचं तसं होऊन बसतं. एवढा वैताग येतो ना ह्या पसाऱ्याचा, कसं कुणी कुणी एकदम एका खोलीत मॅनेज करत असेल, मी खरंच आश्चर्य करते.
माझ्या मामा सासऱ्याच्या मुलीनं एका खोलीमध्ये अगदी 2-3 पत्राचीच रूम असेल एवढं मॅनेजमेंट ठेवलेलं होतं ना, सांगूच नका. आणि त्यातमध्ये असं काही नव्हतं की फक्त ती जॉबला वगैरे नव्हती जात, घरचं टापण टिपण मात्र सगळं व्यवस्थित होतं आणि सगळ्यांना व्यवस्थित म्हणजे डब्बा खाणं पिणं सगळं व्यवस्थित होतं, फक्त जॉबला नव्हती जात. घरचं मात्र टापण टिपण खरंच खूप व्यवस्थित होतं. मला वाटतं आपल्याला ती सवय असती लागलेली आणि जॉबला वगैरे न गेल्यामुळे आपण घर तेवढं टापटीप ठेवू शकतो. आणि जर आपण बाहेर कामाला पडत असो तर आपल्या, मी तर सांगेन नाही होणार, तेवढं शक्यच नाही होणार. कारण जेवढं जागची जागेवर करायचं तेवढा वेळ आपला बाहेर जातो, येण्या जाण्यात जातो, जॉबला जातो आणि त्यातमध्ये पुन्हा उरला सुरला वेळ स्वतःलासुद्धा देणं होत नाही आपल्याला, बाकीचा वेळ स्वयंपाकाला वगैरे सुद्धा जातो. त्यातमध्ये एखाद्या वेळेस एखाद्याची फरमाईशसुद्धा असते, त्यातमध्ये नवे जुनं कामंसुद्धा असतात कधी कधी, त्यामुळे सुट्टीमध्ये सुद्धा आपल्याला तेवढा वेळ भेटत नाही. तर असो, यावर तुमचं काय मत आहे तुम्हीसुद्धा मला नक्की सजेस्ट करा. तर असो, लगे हात मी काय केलेले आहे, दाराचे पडदे वगैरे सुद्धा क्लीन करून घेतलेले आहेत. आत्ता राहिलेले आहेत कपाटातील छोटे छोटे कपडे, तर त्याला मी गोमूत्र मारून घेणार आहे. नसता झालेच, भेटला वेळ आणि असली जागा पावसानं जर दिली सवड तर धुवूनसुद्धा टाकणार आहे. तर चला, घटस्थापनेचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.